नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी विचार सरणी या यूट्यूब चॅनेलवर. दिवाळी म्हटलं की आपल्याला सर्वात प्रथम आठवतो तो दिवस म्हणजे लक्ष्मीपूजा. आपण देवी लक्ष्मीचं पूजन खूप भक्तिभावाने करतो, कारण लक्ष्मी हीच तर सुख, शांती आणि समृद्धीचं मूळ आहे. आज मी तुम्हाला एक खास गुपित उपाय सांगणार आहे, पण त्याआधी तुम्ही अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. हा उपाय तुम्ही फक्त लक्ष्मीपूजेच्या रात्री केला तर तुमच्या घरातील तिजोरीत पैशाचा वर्षाव होईल. तुमच्या कष्टाला योग्य फळ मिळेल, अडकलेला पैसा सुटेल आणि घरात सतत धनलाभ होईल. लक्ष्मीपूजेचं महत्त्व. आपल्या शास्त्रांमध्ये सांगितलं आहे की अश्विन अमावास्या म्हणजेच दिवाळीच्या दिवशी केलेली लक्ष्मीपूजा अत्यंत फलदायी ठरते. या रात्री देवी लक्ष्मी पृथ्वीवर फिरते आणि जिथे स्वच्छता, श्रद्धा आणि पूजनाचं वातावरण असतं तिथे ती वास करते. म्हणूनच आपण या दिवशी घराची स्वच्छता करतो, दिवे लावतो, तिजोरी सजवतो आणि देवीचं स्वागत करतो. तिजोरीचं महत्त्व का? आपल्या घरातील तिजोरी ही फक्त लोखंडी पेटी नसते, ती घरातील धनाचं अधिष्ठान असते. वास्तुशास्त्रानुसार तिजोरी ही लक्ष्मीचं स्थान मानली जाते. जशी आपण देवघरात देवाला ठेवतो तशीच लक्ष्मी तिजोरीत विराजमान होते. म्हणूनच तिजोरी नेहमी स्वच्छ ठेवावी, पश्चिम किंवा दक्षिण दिशेला उघडणारी ठेवावी आणि आत नेहमी लक्ष्मीचं चित्र किंवा श्रीयंत्र ठेवावं असं शास्त्र सांगतं. ती एक वस्तू कोणती? आता खरी गोष्ट सांगते. लक्ष्मीपूजेच्या रात्री तिजोरीत ठेवायची ती एकच वस्तू म्हणजे कमळाचं फूल. कमळाचं फूल हे देवी लक्ष्मीचं सर्वात प्रिय फूल आहे. लक्ष्मीला नेहमी कमळावर विराजमान दाखवलं जातं, कारण कमळ म्हणजे पवित्रता, समृद्धी आणि शुद्धता याचं प्रतीक आहे. म्हणून लक्ष्मीपूजेनंतर देवीसमोर अर्पण केलेलं कमळाचं फूल जर आपण तिजोरीत ठेवले तर देवीचं वास्तव्य तिथे होतं असं मानलं जातं. जर कमळाचं फूल उपलब्ध नसेल तर तुम्ही कमळाच्या बिया म्हणजेच कमळगट्टे किंवा कमळाच्या माळा तिजोरीत ठेवू शकता. हेही तितकंच शुभ मानलं जातं आणि देवी लक्ष्मी प्रसन्न होते. उपाय कसा करायचा? 1. लक्ष्मीपूजेच्या रात्री देवीसमोर ठेवलेलं कमळाचं फूल निवडा. 2. ते फूल हलक्या लाल किंवा पिवळ्या रंगाच्या कपड्यात गुंडाळा. 3. त्या फुलावर थोडं कुंकू, अक्षता आणि हळदीचा हलका स्पर्श द्या. 4. आता हे गुंडाळलेलं फूल तिजोरीच्या मध्यभागी किंवा देवी लक्ष्मीच्या फोटो श्रीयंत्राजवळ ठेवा. 5. तिजोरी उघडताना नेहमी उजव्या हाताने देवीला नमस्कार करून मगच हात लावा. या उपायाचे फायदे. हा उपाय केल्याने काय घडतं? घरातील धनसंचय वाढतो. खर्च जरी झाला तरी पुन्हा पैसा येत राहतो. अडकलेला पैसा सुटतो. व्यवसायातील थांबलेले कामे सुरू होतात. घरात लक्ष्मीचं वास्तव्य होतं, म्हणजे सतत धनलाभ, शुभ कार्य आणि सुख शांती राहते. तिजोरीत कधीही दरिद्रीपणा येत नाही. कमळाचं फूल किती दिवस ठेवावं? बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की हे फूल किती दिवस ठेवायचं? शास्त्र सांगतं की लक्ष्मीपूजेच्या रात्री ठेवलेलं कमळाचं फूल तिजोरीत संपूर्ण वर्षभर ठेवावं.
ते वाळलं तरी त्याला फेकू नका. पुढच्या वर्षी नवीन दिवाळीत नवीन फूल ठेवताना ते जुनं फूल एखाद्या नदीत किंवा तुळशीच्या झाडाखाली विसर्जित करावं. यामुळे चक्र सुरू राहतं आणि लक्ष्मीचा आशीर्वाद अखंड मिळतं. पूरक उपाय: तिजोरीत लाल कपाळ नक्की ठेवा. लाल रंग हा लक्ष्मीचा रंग मानला जातो. तिजोरीच्या आत कधीही रिकामं भांड ठेवू नका. नेहमी त्यात थोडं धान्य, तांदूळ किंवा नाणं ठेवा. तिजोरीत आरसा ठेवू नका, कारण त्याने पैसा स्थिर राहत नाही. प्रत्येक शुक्रवार देवीला कमळाचं फूल अर्पण केल्यास घरात सतत धनलाभ होतो. म्हणून मित्रांनो, लक्ष्मीपूजेच्या रात्री फक्त एक छोटासा उपाय करा, कमळाचं फूल तिजोरीत ठेवा. हा सोपा उपाय तुमच्या घरात पैशाचा वर्षाव करेल, धनवृद्धी होईल आणि लक्ष्मीचा वास कायम राहील. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, Share करा आणि मराठी विचार सरणी या चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर आणि उपयुक्त विषयासोबत.